नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 386. या व्हिडिओद्वारे आपण विचारलेल्या प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. आज सुमारे 14 प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करण्यापूर्वी एक दोन गोष्टीचा खुलासा करणं आवश्यक आहे की गेल्या वेळेस मी एक व्हिडिओ केला आणि ज्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये असं केलं होतं की जे कर्मचारी अनधिकृतपणे गैरहजर राहतात त्यांच्यावर काय कारवाई करावी. शासनाने जे या संदर्भात वित्त विभागानं जे परिपत्रक काढलेलं आहे त्या परिपत्रकाच्या संबंधीची चर्चा त्या व्हिडिओमध्ये केली. साहजिकच कर्मचारी जर गैरहजर राहिला तर तो एक प्रकारची ही गैरवर्तणूक आहे आणि अशा कर्मचाऱ्याविरुद्ध कारवाई करणं आवश्यकच आहे. परंतु हा व्हिडिओ केल्यानंतर काही ठिकाणी काही लोकांच्या कमेंट्स आल्या की आता आपण कर्मचारी मित्र फक्त अधिकाऱ्यांच्या बाजूनी बोलतायत, असा काही लोकांचा आक्षेप होता. तर मित्रांनो, मी कर्मचाऱ्यांच्या बाजूने नाही किंवा अधिकाऱ्यांच्या बाजूने नाही किंवा दोघांच्या बाजूनी पण आहे. माझा एकच उद्देश आहे की आपलं जे हे प्रशासन आहे ते कार्यक्षम व्हावं, लोकाभिमुख व्हावं, भ्रष्टाचारापासून मुक्त व्हावं. त्याचप्रमाणे जर गैरवर्तणूक कर्मचारी करणारे कर्मचारी असतील तर त्यांच्याविरुद्ध नियमाप्रमाणे कारवाई ही केली गेली पाहिजे. या दृष्टीनेच मी नेहमीप्रमाणे व्हिडिओ करतो, त्या व्हिडिओमध्ये सांगतो. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे जे हक्क अधिकार आहेत ते देखील त्यांना मिळाले पाहिजेत, यासंबंधीचा खुलासा देखील मी निश्चितच करत असतो. मित्रांनो, परवा एका प्रेक्षकांनी मला भ्रष्टाचाराच्या संदर्भातली काही कात्रणं पाठवली. या कात्रणामध्ये पाहिलं की वेतन पडताळणी पथकांनी पैसे घेतले, या कर्मचाऱ्यांनी पैसे घेतले. आणि मग मला नेहमी वाटतं की हे जर प्रशासनामध्ये हा जर भ्रष्टाचार असेल, जर कर्मचारी स्वतःची कामं करून घेण्यासाठी पैसे देत असेल तर मग तो समाजाकडूनच पैसे भ्रष्टाचारापासून मिळवणार. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, लाच घेऊ नका, लाच देऊ नका. असो, आणखीन एका गोष्टीचा खुलासा की परवा मी मग म्हटलं की यशदामध्ये काही दिवसापूर्वी 4 आणि 5 तारखेला एक प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि तो प्रशिक्षण कार्यक्रम होता चौकशी अधिकाऱ्यांच्यासाठी. आता चौकशी अधिकाऱ्यांच्या ठिकाणी प्रशिक्षणासाठी मी पण लेक्चरला दिला गेलो होतो. तर त्यावेळेस मी त्या सर्वच अधिकाऱ्यांनाही सांगितलं आणि नेहमीच मी कर्मचाऱ्यांना सांगतो की आपण कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा.
पण आता सबस्क्राईब करायचं असेल तर काय, आपण जर फक्त यूट्यूबवर जाऊन नुसतं जर कर्मचारी मित्र म्हणालात तर आता कर्मचारी मित्र यावर जे 379 किंवा 386 व्हिडिओ आहेत त्यातला व्हिडिओ दिसेल. पण आपल्याला जर सबस्क्राईब करायचं असेल तर माझा जी लिंक आहे माझ्या कर्मचारी मित्र याची, ती लिंक काय आहे, YouTube @Karmachari Mitra 1453. पुन्हा सांगतो, YouTube @Karmachari Mitra 1453. जर तुम्हाला कर्मचारी मित्र याला सबस्क्राईब असेल तर गुगलवर ही लिंक द्यावी लागेल आणि त्या लिंक दिल्यानंतर मग त्या ठिकाणी कर्मचारी मित्र येईल आणि मग तिथे आपण सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला जो बेल आयकॉन आहे तोही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ प्रसारित केला तर तो आपल्याला त्याचं नोटिफिकेशन. मी हे का मुद्दाहून आपल्याला सांगतोय की आज काही लोकांकडून मला विचारणा करण्यात आली की आम्हाला सबस्क्राईब कसं करावं हे कळत नाही आहे, कारण आम्ही कर्मचारी मित्र टाकल्यानंतर फक्त त्या ठिकाणी कुठला तरी व्हिडिओ दिसतो. आणि म्हणून मी आत्ता जी सांगितली ती लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांनाच सांगेन की कर्मचारी मित्र या चॅनलला सबस्क्राईब करण्याकरता YouTube @Karmachari Mitra 1453 या ही लिंक घ्या आणि ही लिंक गुगलमध्ये आपण जर पेस्ट केलीत किंवा ती लिहिलीत तर त्या ठिकाणी मग आपल्याला कर्मचारी मित्र या चॅनलला सबस्क्राईब करता येईल. असो, पुष्कळ वेळ झाला, आता प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करू. पहिला प्रश्न आहे की सेवेत पुनर्स्थापना झाल्यानंतर किती दिवसामध्ये निलंबन कालावधी निश्चित करण्यात यावा? मी या संदर्भामध्ये आपल्याला पूर्वी देखील सांगितलं की कर्मचारी निलंबनाखाली असताना त्याची जर विभागीय चौकशी पूर्ण होण्यापूर्वी त्याची जर सेवेत पुनर्स्थापना करण्यात आली तर कर्मचाऱ्याची सेवेमध्ये पुनर्स्थापना, मग ती विभागीय चौकशी नंतर असो किंवा विभागीय चौकशी पूर्ण होण्याआधी असेल, तर त्या जो नियुक्ती अधिकारी असेल त्याला दोन बाबींसंबंधी आदेश काढावे लागतात. एक तर निलंबन काळामधील वेतन व भत्ते किती द्यावेत एक, आणि निलंबन काळ हा कसा धरावा, म्हणजे निलंबन काळ हा कर्तव्य काळ धरावा किंवा कसे, तर ह्या दोघांच्या संबंधी आदेश काढायचे असतात. म्हणजे निलंबन कालावधी देखील निश्चित करतावा लागतो. <clears throat> अनेक नियुक्ती अधिकाऱ्यांचा समज असा असतो <clears throat> की कर्मचाऱ्याविरुद्धची विभागीय चौकशी पूर्ण केल्यानंतर निलंबन कालावधी हा निश्चित करायचा असतो, तर तसं नाही. निलंबन कालावधी कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्स्थापना झाल्यानंतरच तो निलंबन कालावधी निश्चित करावा लागतो. आता काही ठिकाणी पुनर्स्थापना झाल्यानंतर जर विभागीय चौकशी प्रलंबित असेल तर तुम्ही निलंबन कालावधी हा काय आदेश द्याल, तो निलंबन कालावधी हा निलंबन कालावधी म्हणावा किंवा कुठल्या प्रकारचा जो आदेश दिलात, विभागीय चौकशी पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये जो निकाल असेल त्या निकालाच्या आधारे निलंबन कालावधी जो तुम्ही ठरवला आहे त्याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर पुन्हा एक नवीन आदेश काढावा लागतो. आणि म्हणून सेवेत पुनर्स्थापना झाल्यानंतर ताबडतोब दोन बाबी संबंधीचा आदेश काढायचा असतो. त्यात निलंबन कालावधी कसा धरावा म्हणजे निश्चित करावा लागतो. या संदर्भात मी एक व्हिडिओ केला आहे, व्हिडिओ क्रमांक 362, जो 17 नोव्हेंबर 2023ला प्रसारित केला आहे. त्यामध्ये सविस्तर चर्चा केली. त्यामध्ये एक महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाचा निकाल देखील आपण दिला आहे. तो आपण जर 362 व्हिडिओ पाहिला तर आपली शंका दूर होईल. चला पुढचा प्रश्न करूया. प्रश्न क्रमांक 2. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की हे गट ड मधून गट म क मध्ये आले, त्यांना पदोन्नती मिळाली आणि त्यानंतर यांचं म्हणणं आहे 10, 20, 30चा लाभ यांना मिळू शकतो का, आणि हे सेवानिवृत्त यांना 39 वर्ष सेवा झाली आहे. तर आता जर यांची सेवानिवृत्ती 1/1/2016 नंतर असेल तर त्यांना निश्चित 10, 20, 30चा फायदा मिळू शकेल. म्हणजे त्यांना फक्त एकच प्रमोशन मिळालं आहे, तर दुसरा आणि तिसरं प्रमोशन मिळण्याच्या संदर्भामध्ये निश्चित आपण अर्ज करा, आपल्याला सुद्धा ते 20, 30 म्हणजे दुसरा आणि तिसरा लाभ देय होईल. पण 1/1/2016 नंतर आपली सेवानिवृत्ती असली पाहिजे. चला तिसऱ्या प्रश्नाकडे या. प्रश्न क्रमांक 3. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे सेवानिवृत्त झाल्यानंतर उशिरा सेवा उपदान मिळालं तर त्यास व्याज मिळू शकते का? तर निश्चित व्याज मिळू शकतं. सेवा जर आपल्याला ग्रॅच्युइटी 3 महिन्यामध्ये मिळणं अपेक्षित आहे, सेवानिवृत्त झाल्यानंतर 3 महिन्यामध्ये जर मिळाली तर आपल्याला काही त्याच्यावर व्याज नाही. पण 3 महिन्यानंतर जर आपल्याला सेवा उपदान मिळालं तर पहिल्या वर्षाकरता 7% आणि दुसऱ्या वर्षापासून 10% त्याच्यावर व्याज आपल्याला देय आहे. अर्थात व्याज देय करण्याकरता या संदर्भामध्ये वित्त विभागाची मान्यता लागते. त्यामुळे आपण जिथून निवृत्त झालात आणि ग्रॅच्युइटी उशिरा मिळाली असेल त्या नियुक्ती अधिकाऱ्यांकडे अर्ज करा, त्याची एक प्रत वित्त विभागाकडे पाठवा. कारण वित्त विभाग याला मान्यता देण्यापूर्वी खात्री करते की हा जो विलंब झालेला आहे तो कोणामुळे झाला. सेवा उपदान मिळण्यास विलंब आपल्या कर्मचाऱ्यामुळे झाला असेल तर व्याज देय राहणार नाही, पण कार्यालयीन कामकाजामुळे झाला असेल तर निश्चितच आपल्याला व्याज देय आहे. आणि मग ज्यांच्यामुळे हा विलंब झाला त्यांच्यावर जबाबदारी देखील फिक्स केली जाते. चला पुढचा प्रश्न क्रमांक 4. हे प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे एखादा विवाहित कर्मचारी शासकीय सेवेत असताना मरण पावला आणि त्याची पत्नीसुद्धा जर हयात नसतील आणि तर जर स्पेशल चाइल्ड असेल, म्हणजे ज्याला अपंग चाइल्ड वगैरे ज्याला आपण म्हणतो, मेंटली रिटार्डेड वगैरे असं जर चाइल्ड असेल तर त्याला लहान कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं का आणि त्याचा संबंधीचा GR का? आता हे या प्रश्नकर्ते जे आहेत बहुतेक मुंबई महानगरपालिकेमध्ये काम करतात. तर मुंबई महानगरपालिकेमध्ये निवृत्ती वेतनाचे नियम काय आपण खात्री करा. पण महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन 1982च्या नियमामध्ये नियम 116मध्ये स्पष्ट तरतूद आहे की जर एखाद्या कर्मचारी जो आहे आणि त्याला जे निवृत्ती वेतन मिळाल्यानंतर त्याच्या वारसांना कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं आणि त्यावेळी त्यांची जर पत्नी हयात नसती तर जो दिव्यांग किंवा स्पेशल चाइल्ड आहे त्याला हयातभर जे पत्नीला कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं तेवढं निवृत्ती वेतन मिळतं. तेव्हा या प्रश्नकर्त्यांना मी एवढं सांगेन की आपण महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 नियम 116 पहा. पण त्याबरोबरच आपली खातरजमा करण्याकरता मुंबई महानगरपालिकेमधले जे निवृत्ती वेतन नियम आहेत ते देखील पाहून खात्री करा. प्रश्न क्रमांक 5, न्यायालयाने दोषमुक्त केले परंतु विभागीय चौकशी अपूर्ण होती, 7 वर्षानंतर विभागीय चौकशी सुरू केली, हे बरोबर आहे का? आता विभागीय चौकशी आणि फौजदारी कारवाई एकाच वेळी करता येते. नियुक्ती अधिकाऱ्याने खरोखर विभागीय चौकशी, न्यायालयीन चौकशी प्रलंबित असताना देखील विभागीय चौकशी त्यांना पूर्ण करता आली असती, पण ही चौकशी त्यांनी पूर्ण केली नाही. पण विभागीय चौकशी सुरू झालेली आहे, पण 7 वर्ष झालेली हा आपल्यावर अन्यायच आहे. तर आपल्याला या संदर्भामध्ये न्यायालयाकडे मॅटमध्ये दाद मागता येईल की इतका या विभागीय चौकशीला विलंब झालेला आहे आणि त्यामुळे चौकशी रद्द करा. अर्थात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण नेमका काय निर्णय घेईल हे सांगता येत नाही. काही वेळा न्यायालय असं म्हणतात की विभागीय चौकशीचा दोषारोप जर पत्र दिलेलं आहे 7 वर्षापूर्वी, तर दोषारोप पत्र दिलं तर चौकशी होऊन द्या, तुमच्या विरुद्ध जर काही दोष सिद्ध झाले नाही तर तुम्हाला काही शिक्षा होणार नाही. पण काही वेळा मात्र महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण किंवा न्यायालय असं म्हणतात की 7 वर्ष हा खूप विलंब झालेला आहे आणि त्यामुळे विभागीय चौकशी रद्द करावी. तेव्हा या संदर्भामध्ये आपण योग्य तो कायदेशीर सल्ला घ्या आणि मग मॅटमध्ये जायचं किंवा काय याचा विचार करा. हा प्रश्नकर्त्या प्रश्न क्रमांक 7 <clears throat> या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की काही कर्मचारी हजर असून सुद्धा गैरहजेरी दाखवली जाते आणि त्याच वेळी कर्मचाऱ्याला वेठीस धरलं जातं. त्यामुळे असं हे जे प्रश्नकर्ते आहेत किंवा कॉमेंट ज्यांनी केले हे बचाव सहाय्यक म्हणून काम करतात, त्यांना अशा गोष्टी खूप आढळलेल्या आहेत. आपण म्हणतात ती वस्तुस्थिती आहेत. काही नियुक्ती अधिकारी असतात किंवा त्यांच्या कार्यालयातले आस्थापना अधिकारी जे असतात किंवा जे सुपरविजन करणारे जे अधिकारी असतात <coughs> ते कर्मचाऱ्यावर आकस बाळगून त्या कर्मचाऱ्या मुद्दामून हजेरीपटावर सही करून द्यायची नाही आणि मग तो गैरहजर आहे असं दाखवायचं, अशा प्रकारची, आणि मग त्याच्याविरुद्ध कारवाई सुरू करतात. पण अशा विरुद्ध ही निश्चित अशा म्हणजे ही एक प्रकारे वरिष्ठांची दडपशाही असते. पण आपल्याला कल्पना आहे की असे काही अधिकारी असतात आणि पण अशा अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई करणं आपल्याला जरूर आहे, म्हणून त्यांच्याविरुद्ध तक्रार केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नसतं. पण म्हणूनच कर्मचारी व हा कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल फक्त कर्मचाऱ्यांकरता नाही आहे, अधिकाऱ्यांकरता पण देखील आहे. आणि म्हणून असे जे अधिकारी असतील त्यांनी व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलं तर या व्हिडिओमधून पासून ते योग्य तो बोध घेतील अशी अपेक्षा करूया. प्रश्न क्रमांक पुढचा 7, अनुकंपा नियुक्ती 3 अपत्याबद्दल बोला. अनुकंपा तत्वा नियुक्तीबद्दल मी अनेक वेळा बोललेलो आहे. पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांच्या दृष्टीने सांगतो की अनुकंपा तत्वावरील नियुक्ती कोणाला देय असते? कर्मचारी शासकीय सेवेत असताना जर त्याचा मृत्यू झाला तर त्याच्यावर जे आर्थिक गंडांतर कोसळतं, संसारावर जे गंडांतर कोसळतं, त्याला काहीतरी मदत व्हावी म्हणून ही अनुकंपा तत्वावरील नियुक्ती योजना लागू करण्यात आलेली आहे. अर्थात ही अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देताना कुठली जाहिरात वगैरे न देता अशा कर्मचाऱ्यांना नियुक्ती दिली जाऊ शकते, पण त्याच्यासाठी शासनाने अनेक अटी व शर्ती टाकलेल्या आहेत. आणि त्यातली एक महत्त्वाची अट अशी आहे की जो दिवंगत कर्मचारी आहे 31 डिसेंबर 2001 नंतर जर त्याला तिसरं अपत्य असलं तर अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय नाही. आणि ही जी अट आहे ही अट वैध असल्याचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिला असल्यामुळे दिवंगत कर्मचाऱ्यास 31 डिसेंबर नंतर तिसरं अपत्य असेल तर अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय नाही. मी पुन्हा पुन्हा का सांगतो, काही ठिकाणी संबंधित कर्मचाऱ्यांच्या वारसांना योग्य ते मार्गदर्शन न मिळाल्यामुळे ते न्यायालयात किंवा मॅटमध्ये जातात आणि तिथे खूप पैसा खर्च होतो. आणि म्हणून दिवंगत कर्मचाऱ्यात तिसरं अपत्य 31 डिसेंबर 2001 नंतर असेल तर त्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय नाही, हे कृपया लक्षात ठेवा. चला पुढच्या प्रश्न. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं धारणाधिकार ठेवणं म्हणजे काय? म्हणजे कर्मचारी एखाद्या पदावर त्याची नियुक्ती झाल्यानंतर त्या पदावर राहण्याचा त्याला हक्क असतो. कुठपर्यंत? ज्याला कुठलीही काही विभागीय चौकशी होऊन त्याला बडतर्फ किंवा कामावरून किंवा सेवानिवृत्त केलं जात नाही. पण अनेक वेळा काही कर्मचारी ज्या एखाद्या स्थायी पदावर म्हणजे परमनंटली ज्या पदावर असतात त्यानंतर त्यांची पदोन्नती होते. आता ही पदोन्नती असते ही तात्पुरती पदोन्नती असते आणि म्हणे उद्या केव्हा काही जर रिव्हर्शन झालं तर त्यांना मूळ पदावर येण्याचा हक्क असतो आणि तोच धारणाधिकार असतो. आता त्याप्रमाणे काही ठिकाणी जेव्हा एखाद्या कर्मचारी दुसऱ्या कार्यालयात त्या अर्ज करतो आणि त्या पदावर त्याची नियुक्ती असते. पण नियुक्ती देताना तो अशी विनंती करतो मूळ कार्यालयाला की माझा लीन ठेवा, धारणाधिकार ठेवा, म्हणजे त्या कार्यालयातून मी जर परत आलो तर मला मूळ पदावर हजर राहण्याचा किंवा तिथे सेवा करण्याचा हक्क ठेवा. याला म्हणतात लीन. मग it is a right of government servant to hold a post. जसं मगाशी सांगितलं, lien on earlier post before new appointment किंवा lien on earlier post before promotion. अनेक ठिकाणी पहा, नायब तहसीलदार असतात, त्यांचं प्रमोशन होतं, तात्पुरतं प्रमोशन तहसीलदार म्हणून होतं, पण त्यांचा जो लीन असतो तो लीन जो असतो तो लीन आपल्याला ठेवलेलाच असतो आणि तो लीन जोपर्यंत नष्ट केला जात नाही तोपर्यंत त्या कर्मचाऱ्याला मूळ पदावर येण्याचा हक्क असतो. <clears throat> चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. काय प्रश्न आहे आता पुढचा पाहूया आपण. प्रश्न पडता की एक कर्मचारी गट 4चा आहे, 1/1/96ला गट 4मध्ये लागला, पदोन्नती त्याला मिळाली लिपिकाची 12/4/2001, वरिष्ठ लिपिक 15/6/2006ला म्हणजे दुसरा लाभ मिळाला आणि तिसरी पदोन्नती त्यांना सहाय्यक अधीक्षक 15/6/2002-12मध्ये मिळाली. आता ह्या कालबद्ध पदोन्नतीचा काय, कर्मचाऱ्याला सेवा काळात 3 पदोन्नत्या मिळाल्या पाहिजे, तर ह्या कर्मचाऱ्याला तिन्ही पदोन्नत्या मिळाल्या आहेत, त्यामुळे आणखीन काही पदोन्नती मिळण्याची म्हणजे कालबद्ध पदोन्नतीचा लाभ मिळणार नाही. यदा कदाचित त्यांना वर जे सहाय्यक अधीक्षकानंतर वरचं पद असेल ते सेवा ज्येष्ठतेप्रमाणे मिळेल, तर तो भाग निराळा असेल. चला पुढच्या प्रश्नावर बघूया. हा प्रश्न करताना सर्वांनी लक्षात ठेवा की लोकायुक्त, मी अनेक वेळा कर्मचाऱ्यांना सांगतो की आपण लोकायुक्तांकडे अर्ज करा किंवा उपलोकायुक्तांकडे अर्ज करा. आणि मग आता लोकायुक्तांचे अधिकार काय आहेत, उपलोकायुक्तांचे अधिकार काय आहेत, त्यांनी कशी नेमणूक केली जाते, या संबंधीचा कायदा जो काय लोकायुक्त कायदा आहे, आता याची माहिती द्यावी असं या प्रश्नकर्त्याने विचारलं. मी जरूर या संदर्भात व्हिडिओ करीन, पण त्यापूर्वी मी आपल्याला सांगेन की या ठिकाणी माझे एक मित्र प्रल्हाद कचरे हे सुद्धा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम केलं आणि या ठिकाणी त्यांचा देखील एक विधी साक्षरता नावाचा चांगला यूट्यूबवर चॅनल आहे आणि त्यांनी एक व्हिडिओ तयार केलेला आहे आणि ज्याच्यामध्ये लोकायुक्ता कायदा याविषयी सविस्तर चर्चा केलेली आहे. आणि म्हणून त्या जो व्हिडिओ केला आहे त्या व्हिडिओची लिंक मी आजच्या माझ्या व्हिडिओसोबत दिली आहे. माझी सर्वच प्रेक्षकांना अशी विनंती आहे की लोकायुक्त यासंबंधी त्याची कायदा, त्या लोकायुक्ताची कर्तव्य काय आहेत किंवा त्यांना काय अधिकार आहेत या संबंधीची सविस्तर चर्चा या श्री कचरे यांच्या व्हिडिओमध्ये केली आहे. तो व्हिडिओ आपण जरूर पहा. चला पुढच्या प्रश्नावर. हे यांचं म्हणणं आहे की जिल्हा परिषद हे शिक्षक 3 सप्टेंबर 2023मध्ये यांचं निलंबन झालं, 5 महिने झाले तरी दोषारोपपत्र नाही. आता 90 दिवसात दोषारोपपत्र नाही म्हणून सेवेला पुनर्स्थापना होईल का आणि तसेच विभागीय चौकशी रद्द होईल का? आता आपण ते बरोबर आहे की शासनाने यासंबंधी स्पष्ट आदेश काढले आहेत सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामुळे. त्यामध्ये असं म्हटलं आहे की 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र निर्गमित झालं नाही तर कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्स्थापना करणं क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून आपण तातडीने ज्यांनी आपल्याला निलंबित केलं म्हणजे जे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील त्यांच्याकडे तुम्ही ताबडतोब ते परिपत्रक जोडून त्यांच्याकडे अर्ज करा की याप्रमाणे माझी सेवेत पुनर्स्थापना करावी. ते पुनर्स्थापना करतील अशी अपेक्षा आहे. आपण केलेल्या अर्जाची प्रत आयुक्त, विभागीय आयुक्त किंवा अतिरिक्त आयुक्त यांच्याकडे देखील पाठवा. आणि त्याचबरोबर मात्र विभागीय चौकशी रद्द होईल का? विभागीय चौकशी अजून सुरू झालेली नाही. विभागीय चौकशी केव्हा असते? दोषारोप पत्र निर्गमित केल्यानंतर. आत्ता तर ती विभागीय चौकशी सुरू झालेली नाही, परंतु आपल्याला सेवेत पुनर्स्थापना केली म्हणजे काही आपल्याला विभागीय चौकशी आपल्याविरुद्ध करण्याचा मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा जो हक्क आहे तो काही संपुष्टात येत नाही. त्यामुळे सेवेत पुनर्स्थापना झाली तरी आपल्याविरुद्ध ज्या कारणाकरता निलंबित वगैरे केलं होतं त्यासंबंधीची काही गैरवर्तणूक असेल त्या बाबतीत आपल्याविरुद्ध विभागीय चौकशी निश्चित होऊ शकते. <clears throat> पुढच्या प्रश्नाकडे येऊया. विभागीय चौकशी सुरू होऊन सेवेत रुजू झालो आहे. मला आश्वासित प्रगती योजनेचा लाभ 20/3/2015 पासून देय आहे, परंतु प्रकरण कोर्टात असल्यामुळे आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देता येत नाही का? तर मी आपल्याला सांगेन की आश्वासित प्रगती योजनेचा लाभ म्हणजेच काय, एक प्रकारची पदोन्नती आहे. पदोन्नतीचं पद नसलं तरी कर्मचाऱ्याची 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष सेवा झाली असेल तर त्याला पदोन्नती दिली जाते. आणि ह्या योजनेमध्ये हे स्पष्ट करण्यात आलं आहे की नियमित जी पदोन्नती असते त्याच्यासाठी अटी शर्ती असतात, त्याच्यासाठी जी कार्यपद्धती असते तीच कार्यपद्धती आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्याकरता अवलंबायची असते. तर आपल्याला माहिती आहे की एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी किंवा न्यायालयिक कारवाई जर प्रलंबित असेल तर अशा कर्मचाऱ्यांना पदोन्नती त्वरित न देता तर त्याचं जे गोपनीय अहवाल आहे त्याची छाननी करून तो कर्मचारी पदोन्नतीस पात्र आहे किंवा याचा जो निष्कर्ष केला असतो तो सील्ड कव्हरमध्ये ठेवावा असतो. आणि या संबंधीची शासनाची जी परिपत्रकं आहे 2017, 2018 ती या संदर्भात मी सविस्तर व्हिडिओ केला आहे. तर तो व्हिडिओ जर आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल की कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी किंवा न्यायिक कारवाई असेल तर कशा पद्धतीने त्याला पदोन्नतीचं नियमन केलं जातं, म्हणजेच निष्कर्ष असतात ते सील्ड कव्हरमध्ये ठेवले जातात. मग विभागीय चौकशी संपुष्ट आल्यानंतर मग ते सील्ड कव्हर काढलं जातं आणि मग त्याला काय शिक्षा झाली किंवा नाही याचा विचार करून त्याला पदोन्नती दिली जाते. त्यामुळे आश्वासित प्रगती योजनेसाठी देखील हीच कार्यपद्धती अवलंबवायची असते. पण जेव्हा एखादी फौजदारी कारवाई किंवा विभागीय चौकशी बराच काळ जर प्रलंबित असेल तर अशा वेळी मात्र कर्मचाऱ्याविरुद्ध एखादी फौजदारी कारवाई 2 वर्ष झाली तरी पूर्ण झाली नाही किंवा विभागीय चौकशीला सुद्धा पूर्ण होऊ शकली नाही वेळेत, तर अशा वेळेस एक तदर्थ पदोन्नती देखील दिली जाते. पण आश्वासित प्रगतीच्या योजनेच्या बाबतीत अशी तदर्थ पदोन्नती द्यावी किंवा यासंबंधी शासनाचा खुलासा नाही. पण आपण त्या म्हणतात ते आपण 20/3 पासून देय आहे, आपल्याविरुद्ध विभागीय चौकशी केव्हा प्रलंबित आहे याचा काही आपण खुलासा केलेला नाही. पण जर तशी जर प्रलंबित असेल तर आपल्याला पदोन्नती आश्वासित प्रगती योजनेखाली देखील योजनेचा लाभ देता येणार नाही. चला शेवटच्या प्रश्नाकडून वळूया. हे जे प्रश्नकर्ते आहेत हे मूळ वाहन चालक होते आणि मग वाहन चालक झाल्यानंतर मुंबईला होते आणि मग यामध्ये क्लार्क म्हणून ज्यांच्याकडे क्वालिफिकेशन असल्यामुळे यांना लिपिक या पदावर काम करून पुणे येथे पाठवण्यात आलं. म्हणजे मूळ वाहन चालक 14/2/2013 आणि लिपिक 29/5/2019. आता या दोन्ही पदाची वेतन श्रेणी सारखी आहे. आता पण मात्र यांना अजूनही 10 वर्षाचा लाभ देण्यात आलेला नाही. आता खरोखरी आणि यांनी प्रश्नकर्त्यांनी सांगितलं की इतर कार्यालयातले लाभ दिलेले आहेत पण अजून देखील यांच्या कार्यालयाने दिलेला नाही. तर मी आपल्याला सांगेन की आपल्याला दोन्हींची वेतन श्रेणी आपली सारखी आहे आणि एक प्रकारे ही समकक्ष आहे आणि त्यामुळे या संदर्भामध्ये आपल्याला 10 वर्षानंतर पहिला लाभ मिळणं अगत्याचं आहे. पण मी आपल्याला सांगतो त्याप्रमाणे अशा प्रत्येक ठिकाणी काही शासनांच्या स्पष्ट अशा सूचना नसल्यामुळे कदाचित आपले कार्यालय आहे ते कार्यालय याचा लाभ देत नसते. तर आपण कार्यालयाला सुचवा की जरूर असेल तर आपण आपल्या वरिष्ठांकडे याची सल्ला मागा किंवा वित्त विभागाकडे मार्गदर्शन मागा. पण आपल्याला मालक हा काल आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळणं अत्यंत आहे आणि ते करून जर त्यांनी दिलं नाही तर मग कदाचित आपल्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाचे दरवाजे ठोठावे लागतील. आणि मी या प्रश्नकर्त्यांना मी एवढं सांगेन की आपण पुणे येथेच राहता, त्यामुळे जर आपल्याला पुन्हा या संदर्भात अधिक माहिती करून घ्यायची असेल तर मी नेहमी सांगतो त्याप्रमाणे माझी मुलाखतीची वेळ ठरवून घ्या. मी दर सोमवारी यशदामध्ये उपलब्ध असतो. आपण त्याच्यासाठी माझी मुलाखतीची वेळ ठरवून घ्यावी लागते. त्यासाठी आपण कार्यालयीन वेळेमध्ये वर्षा सावरखंडे यांच्याशी संपर्क साधा. त्यांचा नंबर आहे 02025608163, 02025608163. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पण आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब करायचं असेल तर आपल्याला गुगलवर जाऊन काय करावं लागेल, YouTube @Karmachari Mitra 1453 या ठिकाणी गेलात की मग माझ्या त्या चॅनलवर जाता येईल आणि मग तिथे आपल्याला सबस्क्राईब करा. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या शुक्रवारी आणि त्या व्हिडिओचा नेहमीप्रमाणे विषय असणार आहे तुमचे प्रश्न आमची उत्तरे. नमस्कार.